हाय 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 मित्रमैत्रिणींनो, आपण आज प्रारब्धची खेळणी बघूया. आजच हा पार्सल रिसीव झालेला आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फळं, बॉडी पार्ट्स, 1 2ची पाढे, कलर्स आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे चित्र दिलेले आहेत. बघू शकता तुम्ही, शीप आहे, लिलीचं दिलेलं आहे, फ्रूट्स, व्हेजिटेबल्स, कलर्सचे कार्ड्स आहे. बघा, वन हा रेड, पोस्टमॅन, पोस्टमॅन, बाळ जेवण करताना eating, grey colour, peacock, eating. Prarabdha, हे बघा, हे काय आहे? फ्लावर, हिबिस्कस आहे. इथे बाळाचे पाय, लेग. इथे दिलेलं आहे पायनॅपलचे चित्र. हो, माझा प्रारब्ध आता खेळतोय. बाळ आता इथे काय करतो? ब्रश करतो. ब्रश कसं करतात प्रारब्ध सांग. ब्रश कसं करतात प्रारब्ध? ब्रश कसं करतात? ब्रश, ब्रश सांगून दे, ब्रश सांगून दे, कसे करतात ब्रश? असे करतात ब्रश. हो, इथे करतात. इथे तीत कुठे आहे तुझे? तीत, टंग पण आहे, टंग पण आहे. अरे वा, माझं गोड बाळ आहे रे, किती गोड आहे. बघा, इथे काय दिलेलं आहे? बटाटा, पोटॅटो. हे बलून्स आहेत. हे बघा, इथे काय आहे? स्लीपिंग, बाळ झोपलेलं आहे इथे. हे बघा, पोलीसमॅनचं चित्र दिलेलं आहे. प्रारब्ध, हे कार्ड्स काढ बरं प्रारब्ध, काय आहे बघू आपण. हे बघा, जिंजर दिलेलं आहे, चिकू. हे माझ्या प्रारब्धसाठी सगळे चित्र वाचण्यासाठी, शिकण्यासाठी सगळं आहे. बघा, लेडीज फिंगर, हा भेंडी. हे काय आहे? पेरू. हे बघा, मोटरसायकल. हे रोज. काय प्रारब्ध? हे बघा, इथे कॅरेटमध्ये काय आहे? एट दिलेलं आहे, एट. बीटरूटचं चित्र दिलेलं आहे, चेरीचं चित्र दिलेलं आहे, कांदा, ऑनियन, हां, कॉलीफ्लावर. इथे आहे फुलगोबी, मँगो. हे बघा, हात, हँड आहे, रोज आहे इथे. याच्या पाठीमागे मोटरसायकल आहे. याच्यामध्ये बघा, आपण आज खूप साऱ्या खेळण्या बघणार आहोत मित्रमैत्रिणींनो. या कार्ड बॉक्समध्ये बघा किती कार्ड आहेत. हां, थांब बाळा, थांब. बघा, ए, हा ए आहे, हा डी आहे, हा सी आहे, हा बी आहे. प्रारब्ध बघ काय आहे बघ. A B C D.
यस. याच्या पाठीमागे बघा, स्क्वेअर दिला आहे. S for square, R, R rectangle, Q, cube, P, हे काय? पॅरोट. बघा, N, N nose, O octopus, L हे काय आहे? नाही, सॉरी, I आहे ice cream, J jackfruit, H hexagon, G grapes, E elephant, K kangaroo, L lion, M monkey, T triangle, U umbrella, V violet, W watermelon, X बघा xylophone, Y yellow, Z, Z for zebra, F, F for fox. इतके सारे खेळणी माझ्या प्रारब्धासाठी आहे. प्रारब्ध म्हण, thank you mamma, thank you. प्रारब्ध इथे बसलेला आहे, तुम्ही बघू शकता. प्रारब्धला कळना काय करावं. प्रारब्ध काय करतोय बाळा? पायनॅपल बघ, पायनॅपल, पायनॅपल, आहा, मँगो, ऑनियन, कांदा, बीटरूट, पेरू, आहा, पोमोग्रेनेट. बघा, इथे बस पण आहे. हे बघा, फायर फायटर, आग विझवण्यासाठी जो व्यक्ती असतो त्याला फायर फायटर म्हणतात. हे बघा, फायटिंग करतात मुलं. हे चित्र दिलेलं आहे, मोटरसायकलचं दिलेलं आहे. हे स्टमक, बॉडी पार्ट, हे ब्लॅक रंग, तीत दिलेलं आहे याच्यामध्ये, व्हाईट. हे आहे ऑटो रिक्षाचं चित्र दिलेलं आहे, सनफ्लावर, प्लम, हे बघा ब्रिंजल, वांगी. हे ट्रेनचं चित्र इथे दिलेलं आहे, मारीगोल्ड, झेंडूची फुले, स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी, हे मिरची, चिली, इथे पोलीसमॅन, हे बघा चिकू. असे सगळे चित्र आहे. ते फ्लॅश कार्ड म्हणतात याला. तुम्हाला जर आवडले असेल तर तुम्ही नक्कीच घ्या. चला तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.